नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद ठाणे या कार्यालयाचे पत्र दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती भिवंडी, कल्याण, मुरबाड, शहापूर, अंबरनाथ यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. विषय आहे TET उत्तीर्ण प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक व मुख्याध्यापक यांची माहिती व कागदपत्रे सादर करण्याबाबत. पत्रात म्हटले आहे की वरील विषयान्वये कळविण्यात येते की आपल्या तालुक्यातील कार्यरत शिक्षकांपैकी TET उत्तीर्ण असणाऱ्या उपशिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख यांची माहिती खालील नमुन्यात सादर करावी. यामध्ये संवर्गाचे नाव, कार्यरत कर्मचारी संख्या पैकी TET उत्तीर्ण कर्मचारी संख्या, TET उत्तीर्ण नसलेली कर्मचारी संख्या, शेरा. वरीलपैकी TET उत्तीर्ण असलेल्या उपशिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख यांची माहिती संवर्गनिहाय खालील नमुन्यात सादर करावी. अनुक्रमांक, सेवा ज्येष्ठता क्रमांक, TET उत्तीर्ण कर्मचाऱ्याचे नाव, पदनाम, केंद्र, शाळा, शैक्षणिक अर्हता, TET उत्तीर्ण महिना व वर्ष, शेरा. TET उत्तीर्ण असलेल्या वरील सर्व संवर्गातील सर्व कर्मचाऱ्यांची TET उत्तीर्णतेचे गुणपत्रकासह प्रमाणपत्र जोडून अतितात्काळ दिनांक 9/10/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत या कार्यालयास संबंधित संकलन सहाय्याकडे हस्तपोच सादर करावे. माहिती टपालात टाकू नये. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सदर माहिती प्राप्त करून घेण्यासाठी दिनांक 6/10/2025 रोजीच्या सभेत सक्त सूचना दिलेल्या असल्याने विलंब टाळावा, असे आदेश बाळासाहेब राक्षे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद ठाणे यांनी दिले आहेत. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घ्यावे.